पोलीस अधिकारी तुमची तक्रार घ्यायला नकार का देतात? पोलीस अधिकारी तुमची FIR नोंद करायला नकार का देतात? 7 कारणं आहेत ज्याच्यामुळं तुमची FIR किंवा तुमची कंप्लेंट ही नोंद करायला नकार दिला जाऊ शकतो. त्यापैकी काही कारणं जी आहेत ती आहेत कायदेशीर आणि काही कारणं आहेत ती आहेत बेकायदेशीर. पहिलं कारण, ज्या व्यक्तीच्या विरुद्ध तुम्ही FIR किंवा कंप्लेंट द्यायचा प्रयत्न करतायत ती व्यक्ती जर पॉलिटिकली आणि इकॉनॉमिकली बिग असेल, मोठी असेल, तर अशा व्यक्तीविरुद्ध FIR नोंद करायला पोलीस कचरतात किंवा टाळाटाळ करतात. त्याची कारणं अनेक असतील. तर ज्या व्यक्तीच्या विरुद्ध तुम्ही तक्रार नोंदवताय ती मोठी व्यक्ती असेल तर अशा वेळेला FIR नोंद करायला नकार दिला जाऊ शकतो. दुसरं कारण आहे लॅक ऑफ नॉलेज, ज्ञानाचा अभाव. पोलीस अधिकारी हे वकील नाही आहेत आणि वकील हे पोलीस अधिकारी नाही आहेत. जेवढं नॉलेज, जेवढं ज्ञान वकिलांना असतं, जजेसना असतं, तितकं ज्ञान पोलिसांना असेल असं सांगता येत नाही. त्यामुळे कुठल्या गुन्ह्यामध्ये FIR नोंद होते आणि कुठल्या गुन्ह्यामध्ये FIR नोंद होत नाही याचा फरक पोलिसांना बऱ्याचशा वेळेला लक्षात येत नाही. कधीकधी चुकीचे सेक्शन्स कलमं लावली जातात, चुकीचा कायदा अप्लाय केला जातो. त्यामुळं पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा पोलीस फोर्समध्ये काम करणाऱ्या लोकांनी स्वतःचं ज्ञान वृद्धिंगत करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे बऱ्याचशा वेळेला FIR नोंद केली जाऊ शकते की नाही जाऊ शकते एखाद्या गुन्ह्यामध्ये याचं ज्ञान नसल्यामुळं FIR reject केली जाऊ शकते. तिसरं कारण जे आहे ते आहे वर्कलोड. पोलीस फोर्सवरती अत्यंत प्रचंड वर्कलोड असतो, खूप काम असतं, खूप दबाव असतो, प्रेशर खूप असतं कामाचं. त्याच्यामुळं पोलीस अधिकारी FIR नोंद करायला टाळाटाळ करतात. कारण पुन्हा एक गुन्हा, पुन्हा इन्व्हेस्टिगेशन, पुन्हा सगळ्या गोष्टी, पुन्हा कोर्ट कचेरी, पुन्हा जाबजबाब, हे टाळण्यासाठी, कारण तेवढी मॅनपॉवर नाही आहे, तेवढे लोक नाही आहेत, तेवढे पोलीस अधिकारी नाही आहेत. FIR नोंद करायची इच्छा असते पण तपास कोण करणार, त्यामुळे ते टाळण्यासाठी कधीकधी FIR नोंद करण्यापासून थांबवलं जातं. हे चुकीचं आहे. FIR ही नोंद झालीच पाहिजे, त्याच्याबद्दल काही वाद नाही जर गुन्हा कॉग्निझेबल असेल तर. चौथं रिझन आहे, चौथं कारण आहे आळशीपणा किंवा टाळाटाळ करणं. पोलीस अधिकाऱ्यांना गुन्हा नोंद करण्याची इच्छाच नसते. बऱ्याचशा वेळेला अशा गोष्टी होऊ शकतात, त्याची कारणं अनेक असतील. जर पोलीस अधिकारी मुद्दामून टाळाटाळ करत असेल, आळशीपणा करत असेल तर अशा वेळेलासुद्धा FIR नोंद करायला नकार दिला जाऊ शकतो. असं होईल का हे मी सांगू शकत नाही. सगळेच अधिकारी असे करतात का? नाही. अनेक अधिकारी, प्रचंड अधिकारी चांगले आहेत, पण काही अधिकारी जर आळशी असतील, टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करत असतील तर तुमची FIR ही नोंद केली जाणार नाही. पाचवं कारण आहे, जर तुम्ही जो गुन्हा द्यायला जाताय तो गुन्हा अदखलपात्र असेल, ज्याला आपण नॉन कॉग्निजेबल म्हणतो, तर अशा वेळेला FIR नोंद केली जाणार नाही. जर गुन्हा दखलपात्र असेल तरच पोलिसांना FIR नोंद करण्याचा अधिकार आहे. जर गुन्हा अदखलपात्र असेल तर पोलीस गुन्हा दाखल करणार नाहीत आणि हे कारण अगदी कायदेशीर आहे. सहावं कारण जे आहे ते आहे, जर मी प्रत्येक गुन्ह्यामध्ये FIR नोंद करत गेलो तर माझ्या लोकॅलिटीमध्ये ज्या पोलीस स्टेशनचा मी इन्चार्ज आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याचं प्रमाण हे वाढलं आहे असं रेकॉर्डवरती दाखवलं जाईल आणि अशा वेळेला माझे जे सिनियर अधिकारी आहेत ते सिनियर अधिकारी मला विचारू शकतात की काय रे, तुझ्या लोकॅलिटीमध्ये, ज्युरिडिक्शनमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये FIR नोंद होत आहेत, याचा अर्थ तुझ्या लोकॅलिटीमध्ये किंवा ज्युरिडिक्शनमध्ये गुन्ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे का, असं एक चित्र निर्माण होऊ शकतं. त्यामुळं स्वतःला वाचवण्यासाठी मी बऱ्याचशा वेळेला FIR किंवा पोलीस अधिकारी बऱ्याचशा वेळेला FIR नोंद करायला नकार देतात. सातवं कारण आहे जे अतिशय महत्त्वाचं आहे की गुन्हा अतिशय कमकुवत स्वरूपाचा असतो आणि अशा वेळेला <clears throat> जर गुन्हा अतिशय कमकुवत स्वरूपाचा असेल आणि जर विक्टीम आणि आरोपी हे दोघंजण जर तो गुन्हा एकमेकाशी समजून घेऊन मिटवू शकत असतील तर पोलीस अधिकारीसुद्धा समजून सांगण्याचा प्रयत्न करू शकतात की बाबा तुम्ही बघा काय करताय, की हे तुमच्यामध्ये एकमेकामध्ये सामोपचारानं मिटवण्यासारखा छोटासा गुन्हा आहे आणि यासाठी मोठी कारवाई करण्याची आवश्यकता नाही, असंही बऱ्याचशा वेळेला केलं जाऊ शकतं. अजून एक कारण याच्यामध्ये असं आहे ते म्हणजे काही अधिकारी, मी काही अधिकारी म्हणतोय, सर्वच नाही, काही अधिकारी जर करप्ट असतील तर अशा वेळेला गुन्हा नोंद करायला नकार दिला जाऊ शकतो. जर तुमचा गुन्हा नोंद करायला नकार दिला तर काय करता येऊ शकतं, याबद्दल 17 ते 18 प्रकारच्या रिमेडीज, उपचार आहेत, उपाय आहेत, ज्याबद्दल मी बोलणार आहे पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.